नमस्कार. आज आपण पंजाब डख यांच्या हवामान अंदाजावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
हा अंदाज म्हणजे विशेषतः महाराष्ट्रासाठी आहे, आजचा आणि पुढच्या साधारण 4 दिवसांचा.
आणि महत्वाचं म्हणजे ते रोज अपडेट करतात ही माहिती.
बरोबर. रोज अपडेट आणि जिल्ह्यानुसार माहिती देतात. त्यामुळे काय होतं की महाराष्ट्राला त्यांनी काही हवामान विभागांमध्ये विभागलं आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवर नेमका अंदाज काय आहे हे समजणं सोपं जातं.
अगदी.
आणि याच अंदाजामध्ये मला एक गोष्ट विशेष वाटली, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी दिलेला पेरणीचा सल्ला.
काय आहे नेमकं ते?
हो, आणि तो सल्ला खरंच कळीचा आहे असं मला वाटतं. त्यात अगदी स्पष्टपणे सांगितलंय की शेतकऱ्यांनी पेरणी तेव्हाच करावी जेव्हा पाऊस पडल्यानंतर जमिनीत पुरेशी ओल असेल.
पुरेशी ओल.
हम्म.
हो, म्हणजे केवळ पाऊस पडला किंवा अंदाज आहे म्हणून नाही, तर प्रत्यक्ष जमिनीतली ओल तपासायला हवी. ओल नसेल तर पेरणी पुढे ढकलावी असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा, म्हणजे नुसतं आकाशाकडे नाही तर जमिनीकडे पण लक्ष द्यायचंय, बरोबर. पण समजा आता कोणाला वेळेआधी पेरणी करायची असेल किंवा पाऊस पुरेसा वाटत नसेल, तर काही पर्याय सांगितला आहे का?
हो, त्यासाठी एक अट आहे. म्हणजे जर पुरेशा नैसर्गिक ओलाव्या आधीच पेरणी करायची असेल तर मग शेतकऱ्यांकडे स्वतःची सिंचनाची म्हणजे पाण्याची सोय असणं अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे पाण्याची सोय असेल तरच.
तरच, असं त्यांनी नमूद केलंय. कारण स्पष्ट आहे की नाही, अपुऱ्या ओलाव्यात जर पेरणी केली तर मग बियाणं नीट उगवणार नाही.
बरोबर.
किंवा उगवलं तरी पिकाला सुरुवातीलाच फटका बसू शकतो. मग शेतकऱ्यांचे कष्ट आणि पैसा दोन्ही वाया जाऊ शकतात.
हे महत्वाचं आहे की सल्ला प्रत्यक्ष जमिनीतील परिस्थितीवर आधारित आहे, म्हणजे केवळ पावसाच्या अंदाजावर अवलंबून नाही.
अगदी.
यामुळे ते संभाव्य नुकसान टाळता येतं, म्हणजे पैशाची आणि श्रमाची दोन्हीची बचत होते.
बरोबर.
आणि ही स्थानिक परिस्थिती नेमकेपणाने समजावी म्हणून आपण म्हणालात की महाराष्ट्राला विभागांमध्ये विभागलं आहे. त्यामुळे त्या त्या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या भागासाठीची नेमकी माहिती मिळणं सोपं होत असेल, नाही का?
अगदी बरोबर. नेमकी याचसाठी ही विभागणी आहे. म्हणजे प्रत्येक विभागातल्या शेतकऱ्याला आपल्या भागासाठीचा विशिष्ट अंदाज आणि काय सल्ला आहे हे बघता येतं. हे विभाग
साधारण असे आहेत.
हां, सांगा ना.
पश्चिम महाराष्ट्र, यात येतात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे जिल्हे. कोकण विभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर वगैरे.
उत्तर महाराष्ट्र.
यात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर आहेत.
अच्छा.
मराठवाडा म्हणजे संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड हे सगळे.
पश्चिम विदर्भ.
अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आणि पूर्व विदर्भ यात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली यांचा समावेश होतो.
अरे वा, म्हणजे संपूर्ण राज्याचं विभागल्यामुळे माहिती खूपच नेमकी मिळत असणार.
सामान्य राज्यस्तरीय अंदाजांपेक्षाही मोठी मदत असेल शेतकऱ्यांसाठी.
हो, आणि या सगळ्या माहितीतून जो महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा गाभा म्हणूया, तो हाच की हा केवळ पाऊस कधी आणि किती पडेल याचा अंदाज नाहीये, तर त्या हवामानाला प्रतिसाद म्हणून शेतकऱ्यांनी कोणती कृती करावी, विशेषतः पेरणीसारख्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर काय करावं ह्याचं मार्गदर्शन आहे. पुरेशी ओल हा शब्दप्रयोग साधा वाटला तरी तो खूप महत्त्वाचा आहे आणि थेट कृतीशी जोडलेला आहे.
म्हणजे हा दृष्टिकोनच वेगळा आहे असं म्हणायला हवं. नुसता हवामानाचा अंदाज नाही, तर त्यापुढे जाऊन प्रत्यक्ष शेतीच्या कामात काय करायला हवं याचं मार्गदर्शन, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांसाठीचं दिशादर्शनच.
अगदी.
तर आपण पाहिलं की पंजाब डख यांच्या या हवामान अंदाजात महाराष्ट्रातील विविध विभागांसाठी पुढील काही दिवसांचे अंदाज तर आहेतच, पण त्यासोबत पेरणीसाठी जमिनीतल्या ओलाव्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं आहे.
हो.
पुरेसा पाऊस आणि जमिनीत पुरेशी ओल असल्याशिवाय पेरणी करू नये किंवा मग सिंचनाची खात्रीशीर सोय असावी, हा कळीचा सल्ला दिसतोय.
बरोबर.
आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की ज्या काळात हवामान इतकं बदलतंय, म्हणजे पावसाचं प्रमाण, वेळापत्रक सगळंच अनिश्चित झालंय की नाही, त्या काळात स्थानिक पातळीवर उपलब्ध होणारी अशी नेमकी आणि कृती केंद्रित हवामान माहिती ही शेतकऱ्यांच्या पीक नियोजनाला आणि पर्यायाने त्यांच्या आर्थिक स्थिरतेला कसा आणि किती आधार देऊ शकेल, म्हणजे यावर भविष्यात आणखी विचार करायला हवा असं वाटतं.
खरंय.